AP crime news, मानवी हक्क अधिकारासाठी लढणारे माध्यम.
मंदिराचं व्यवस्थापन चालवत आहात, हा 6 कोटी रुपयांचा फरक का? आणि लेखा परीक्षकांनी दिलेला रिमार्क मी वाचून दाखवतो की ट्रस्टने 2022 21-22 या कालावधीत अंदाजपत्रक तयार केले होते, परंतु सदर अंदाजपत्रक धर्मादाय आयुक्तांच्या फॉर्मॅटमध्ये दिलं नाही. म्हणजे
त्याची कायदेशीर चौकशी व्हावी हे आमचं म्हणजे कायदेशीर चौकशी करण्यासाठी आम्ही जर या ठिकाणी कुठल्याही गोष्टीला घाबरत नाही, आम्ही तक्रारी दिलेल्या आहेत, परंतु आमचं म्हणणं आहे की मंदिर समितीनं स्वतः खुलासे केले पाहिजेत आणि या ठिकाणी जर तुमचे कर्मचारी, कार्यकारी अधिकारी दोषी असतील, तत्कालीन असू द्या, त्यांच्यावर कारवाईचा बडगा मंदिर समितीच्या सदस्यांनी उचलला पाहिजे. मंदिर समिती दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाईचा बडगा हा शासनाने स्वतः उचलला पाहिजे.
मंडळामध्ये एक मंदिर समितीने अहवाल सादर केला होता आणि लेखापरीक्षकांचे रिमार्क होते. दागिन्यांच्या नोंदींसंदर्भात ज्यावेळेस त्या ठिकाणी ऑडिट केलं गेलं त्यावेळेस या दागिन्यांच्या संदर्भातलं मूल्यांकन झालं नाही, हे कारण पुढं करून लेखापरीक्षकांकडे त्या ठिकाणी दागिने ठेवण्यात आलेले नव्हते. त्याच्या नोंदी जरी असल्या तरी त्या लेखापरीक्षकांकडे का ठेवण्यात आलेल्या नाहीयेत? एकंदरीत या सगळ्या गोष्टींवरनं एक लक्षात येतं की त्या संदर्भात काहीतरी त्या ठिकाणी गौडबंगाल चालू आहे का, दागिने गायब झालेले आहेत का, या सगळ्या गोष्टींना वाव या ठिकाणी राहतो. आज एकंदरीतच आपण मंदिर समितीचा कारभार जर पाहिला तर 2020-21 या कालावधीमध्ये आपण पाहिलं तर मंदिराला 6,05,82,000 रुपयांचा तोटा झालेला आहे. या तोट्याला कारणीभूत कोण? सरकारीकरण झालेलं प्रत्येक मंदिर त्या ठिकाणी जर उत्पन्न त्याला मिळतं आहे, नफ्यामध्ये आहे, तर हेच मंदिर तोट्यामध्ये का? त्याचबरोबर आणखीन महत्त्वाचा मुद्दा की आर्थिक व्यवस्थापन सुयोग्य न केल्यामुळं 3,77,21,565 रुपयांचा नाहक GST मंदिर समितीला भरावा लागलेला आहे. त्यामुळं हे पण एक प्रकारचं आर्थिक नुकसान आहे. आणि GSTच्या दृष्टिकोनातून जसं आपण पाहिलं तसं बँकांकडे वेगवेगळ्या 69,14,913 रुपये TDSचा निधी मंदिर समितीला आजपर्यंत 2004-5 पासून ते 18-19 पर्यंत आजपर्यंत तो परत आलेला नाहीये. अशा विविध गोष्टी या ठिकाणी सांगता येतील. मंदिराचं जे भक्त निवास आहे त्या ठिकाणी जो साफसफाईसाठी मशीन्स वापरले जातात, वर्षाला त्याला जवळजवळ 18 लाखाहून अधिक भाडं दिलं जातं. याऐवजी मंदिरसाठी लागणाऱ्या स्वच्छतेच्या मशीन्स विकत येऊ शकतात, हा लेखा परीक्षकांचा रिमार्क आहे. मंदिराची 1250 एकर जमीन आहे, वार्षिक उत्पन्न केवळ 5,29,000 रुपये. आज 5-6 एकर जमिनीमध्ये सुद्धा एवढं उत्पन्न येतं, 1250 एकर जमिनीमध्ये एवढं कमी उत्पन्न कसं? एकंदरीत हा पूर्ण गलथान कारभार आहे. त्यामुळे सरकारीकरण झालेली जी पंढरपूर देवस्थान समिती आहे ती तत्काळ बरखास्त करण्यात यावी आणि संबंधित मंदिर समितीचे सदस्य, पदाधिकारी यांच्यावरती कारवाई करण्यात यावी, गुन्हे दाखल करण्यात यावेत. या संदर्भात पंढरपूरमध्ये आणि सोलापूरमध्ये आम्ही तक्रार देखील दाखल केलेली आहे आणि या सर्व अधिकाऱ्यांच्या संपत्तीची चौकशीही करावी अशी मागणी या ठिकाणी आम्ही करतो आहोत.